राज्यातील या सात जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस. हवामान विभागाचा ताजा अंदाज नेमका काय? राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांसाठी पावसाचा इशारा दिला आहे. येत्या चार दिवसात उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस कोसळू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. सध्या राज्यातील एकूण सात जिल्ह्यांना OrangeAlert देण्यात आला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्याच्या भागांचा समावेश आहे. किनारपट्टी भागातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन हवामान विभागानं केले आहे. मुंबईसाठी खास अंदाज वर्तवण्यात आला असून गुरुवारी आणि शुक्रवारी शहरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र अनंत चतुर्दशी म्हणजेच शनिवारी विसर्जनाच्या दिवशी मुंबई आणि ठाण्यामध्ये पावसाचा जोर कमी होऊन मध्यम सरी बरसू शकतात. दक्षिण कोकणात रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यालाही गुरुवार आणि शुक्रवारसाठी OrangeAlert देण्यात आला आहे. दरम्यान मराठवाड्यातील बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. विदर्भात आज पाऊस होईल, पण उद्यापासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार गणेश विसर्जन झाल्यावर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण कमी होईल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.